नमस्कार मित्रांनो, Job Alerts मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत UPSC मार्फत निघालेली भरती. तर मित्रांनो, यामध्ये UPSC मार्फत ESI nursing officer या पदासाठी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर nursingofficer या पदासाठी राज्य कर्मचारी महामंडळामध्ये आपल्याला नियुक्ती देण्यात येईल. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्याचबरोबर वयाची अट काय असणार आहे, त्यानंतर आपण अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि Job Alerts या यूट्यूब चॅनल आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, UPSC ESI nursing officer भरती. तर मित्रांनो, UPSC मार्फत कर्मचारी राज्य विमा महामंडळामध्ये एकूणच ज्या जागा आहेत त्या 1930 जागांसाठी ही पदभरती होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या पदभरतीमध्ये nursingofficer या पदासाठी कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, कॅटेगरी वाईज जागा ज्या आहेत त्या ओपन कॅटेगरीसाठी 892 दिलेल्या आहेत. EWS या कॅटेगरीसाठी 193 जागा आहेत. OBC कॅटेगरीसाठी 446 जागा रिक्त आहेत. SC कॅटेगरीच्या या ठिकाणी 235 जागा रिक्त आहेत आणि ST कॅटेगरीसाठी 164 जागा रिक्त आहेत. अशा एकूणच 1930 जागांसाठी ही पदभरती होणार आहे. आणि या पदभरतीसाठी आपल्याला शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पहा मित्रांनो, BSc nursing honours या विषयामध्ये आपली जर पदवी असेल तर आपण अर्ज करू शकता, किंवा जर आपले BSc honours nursing नसेल तर आपण BSc nursing normal जे असतं ते असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकता. आणि या दोनपैकी जर आपल्याला कोणतीच पदवी नसेल, आपला जर डिप्लोमा असेल GNMचा तरीसुद्धा आपण अर्ज करू शकता. मात्र मित्रांनो, GNM nursing या डिप्लोमासाठी आपल्याला 1 वर्षाचं अनुभवचं सर्टिफिकेट लागणार आहे, तरच आपण या पदभरतीसाठी अर्ज करू शकता. जर GNMमधून आपण जर डिप्लोमा कोर्स केलेला असेल आणि सरकारी किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आपण 1 वर्षाचा एक्सपिरियन्स घेतलेला असेल तरीसुद्धा आपण या पदभरतीसाठी पात्र आहात. त्यानंतर या पदभरतीसाठी वयाची अट काय असणार आहे, तर 27 मार्च 2024 रोजी आपलं जे वय आहे ते 18 ते 30 वर्षापर्यंत आपलं वय असेल तरच आपण अर्ज करू शकता. आणि SC ST या कॅन्डिडेटसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. या पदभरतीसाठी आपल्याला परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा, जनरल OBC कॅन्डिडेटसाठी 25 रुपये शुल्क आहे, प्लस GST वगैरे असेल. मात्र जे SC ST PH महिला या कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. या ठिकाणी फीमध्ये पूर्णपणे सवलत देण्यात आलेली आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती या ठिकाणी पहा, एकूणच जी तारीख आहे संध्याकाळी 27 मार्चच्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.